रोहित शर्मानं आत्तापर्यंत एकूण किती आयपीएल ट्रॉफी जिंकल्या? याचं उत्तर आहे 6. पण मुंबई इंडियन्सनं तर 5च आयपीएल ट्रॉफी जिंकल्यात, मग रोहितकडे ही सहावी ट्रॉफी कुठून आली? रोहित शर्मानं आयपीएलमध्ये हॅट्रिक घेतली, ती सुद्धा मुंबई इंडियन्स विरुद्ध. आता लॉकडाऊनमध्ये क्रिकेट पाहणं सुरू केलं असेल तर हे प्रश्न तुम्हाला पडू शकतात, पण ओजी क्रिकेट फॅन्स असाल तर याचं उत्तर तुम्हाला फिक्स माहीत असेल. रोहित शर्मानं त्याची पहिली आयपीएल ट्रॉफी 2009मध्ये जिंकली होती. रोहित शर्मानं आयपीएल हॅट्रिक 2009मध्ये घेतली होती. तेव्हाही रोहित निळ्या जर्सीमध्येच होता, पण ही निळी जर्सी होती डेक्कन चार्जर्सची. स्पेसिफिक सांगायचं तर डेक्कन चार्जर्स हैदराबादची. IPLच्या पहिल्या सीझनमध्ये डेक्कन चार्जर्स शेवटच्या नंबरवर राहिली होती, त्यामुळे सेकंड सीझनमध्ये तिथे ट्रॉफी जिंकेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. तेव्हा सगळी लाईमलाईट सचिनची मुंबई आणि धोनीच्या चेन्नईवर होती. पण गिलख्रिस्टच्या डेक्कन चार्जर्सनं डाव मारला आणि ट्रॉफी जिंकली. पण हे या टीमला नेमकं जमलं कसं? पहिल्या सीझनला एवढं गणल्यानंतर दुसऱ्या सीझनला डेक्कन चार्जर्सनं थेट ट्रॉफी कशी जिंकली आणि नंतर ही टीम गायब कशी झाली, हेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करू 2008च्या IPL ऑक्शनपासून. डेक्कन क्रॉनिकल होल्डिंग्ज लिमिटेड या मीडिया कंपनीनं 2008मध्ये हैदराबाद फ्रँचाईज विकत घेतली. तेव्हा त्यांनी या फ्रँचाईजसाठी 107 मिलियन डॉलर्सची बोली लावली होती. या टीमचा लोगो होता अंगावर धावून जाणारा बैल, तर जर्सीचा कलर होता फिक्कट क्रीम. पहिल्या सीझनमध्ये अनेक फ्रँचाईजनी आयकॉन प्लेयर्स निवडले होते. सचिन तेंडुलकर मुंबईचा आयकॉन प्लेअर होता, तर सौरव गांगुली KKRचा. डेक्कननं VVS लक्ष्मणला ही ऑफर दिली होती, पण लक्ष्मणनं ऑफर नाकारली. तरुण खेळाडूंना खरेदी करण्यासाठी फ्रँचाईजकडे पैसा असावा यासाठी आपण हा निर्णय घेतल्याचं त्यानं सांगितलं. यानंतर डेक्कननं लक्ष्मणला टीमचा कॅप्टन बनवलं. पहिल्या सीझनमध्ये डेक्कन चार्जर्सनं अनेक स्टार प्लेयर्स टीममध्ये घेतले. Adam Gilchrist, Andrew Symonds, Shahid Afridi, Scott Styris, Herschelle Gibbs असे एकापेक्षा एक प्लेयर्स डेक्कनच्या टीममध्ये होते. भारतीय प्लेयर्सबद्दल बोलायचं झालं तर लक्ष्मण टीमचा कॅप्टन होता. सोबत रोहित शर्मा, प्रज्ञान ओझा टीममध्ये होते, तर RP Singh, Chaminda वास असे बॉलर्स डेक्कनकडून खेळत होते. आता या टीमच्या परफॉर्मन्सबद्दल बोलू. पहिल्या सीझनमध्ये डेक्कनची टीम IPL जिंकण्याच्या प्रबळ दावेदारांपैकी एक होती, पण सीझन सुरू झाला आणि घडलं उलटच. अँड्रू सायमंड्स डेक्कन चार्जर्सचा सगळ्यात महागडा प्लेअर, पण त्यानं फक्त 3 इनिंग्समध्ये बॅटिंग केली आणि तो ऑस्ट्रेलियाच्या टीमकडून खेळण्यासाठी मायदेशी परत निघून गेला. त्यातच टीमचा कॅप्टन VVS लक्ष्मणला 6 मॅचेस खेळल्यानंतर इंजुरी झाली, त्यामुळे तो पण पूर्ण सीझनमधून बाहेर पडला. पहिल्या सीझनमध्ये ना टीमचे बॅटर्स चालले ना बॉलर्स. गिलख्रिस्टनं सगळ्यात जास्त 436 रन्स केले, तर रोहित शर्मानं 404. पण हे दोघं सोडून एकही बॅटर 300 रन्सचा आकडा गाठू शकला नाही. पहिल्या सीझनमध्ये डेक्कन चार्जर्सच्या बॉलर्सकडून प्रचंड अपेक्षा होती, पण त्यांनीही निराशच केलं. RP Singh, Pragyan Ojha आणि शाहिद आफ्रिदी हे 3 बॉलर्सच सीझनमध्ये 4पेक्षा जास्त विकेट्स घेऊ शकले. याचा परिणाम असा झाला की डेक्कन चार्जर्स 14पैकी फक्त 2 मॅचेस जिंकू शकली आणि पॉईंट्स टेबलमध्ये अगदी शेवटच्या स्थानी राहिली. आता पहिल्या सीझनमधल्या या खराब परफॉर्मन्सनंतर दुसऱ्या सीझनमध्ये डेक्कन चार्जर्सकडून कोणाला फारशी अपेक्षा नव्हती, पण या टीमनं सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का देत ट्रॉफी मारली. पण डेक्कन चार्जर्सला हे जमलं कसं? तर हे लक नव्हतं, यामागे प्लॅन होता. दुसऱ्या सीझन आधी फ्रँचायझनं काही कठोर निर्णय घेतले. सगळ्यात आधी टीम मॅनेजमेंटनं पहिल्या सीझनला टीमसोबत असलेले कोचेस आणि सपोर्ट स्टाफला घरचा रस्ता दाखवला. CEO जे कल्याण कृष्णन, कोच रॉबिन सिंग आणि कॅप्टन VVS Laxman यांना काढून टाकण्यात आलं. त्यांच्या जागी CEO म्हणून टीम राईट, कोच म्हणून डॅरेन लेहमन आणि कॅप्टन म्हणून ॲडम गिलख्रिस्टची नियुक्ती करण्यात आली. यासोबतच फ्रँचायझनं डोमेस्टिक क्रिकेटमधले काही यंग प्लेयर्स आणि काही इंटरनॅशनल प्लेयर्सही टीममध्ये आणले. 2008च्या अपयशानंतर JP ग्रुपनं टीमची स्पॉन्सरशिप काढून टाकली होती. त्यानंतर डेक्कन चार्जर्सनं दुसऱ्या सीझनमध्ये आपला चेहरा मोहरा बदलला. त्यांनी जर्सीचा रंग बदलून डार्क निळा केला आणि लोगोमधल्या बैलाचा कलरही चेंज केला. या सगळ्या बदलाचा टीमला प्रचंड फायदा झाला आणि डेक्कन चार्जर्सनं IPLच्या दुसऱ्या सीझनमध्ये डाव मारला. दुसरा सीझन दक्षिण आफ्रिकेत झाला. या सीझनमध्ये डेक्कनचे बॉलर्स आणि बॅटर्स दोन्ही पण एकदम भारी खेळले. RP सिंगनं 23 विकेट्स घेऊन पर्पल कॅप जिंकली, तर प्रज्ञान ओझानं 18 विकेट घेऊन त्याला चांगली साथ दिली. बॅटिंगमध्ये कॅप्टन गिलख्रिस्टनं 495 रन्स केले. तो सीझनमध्ये दुसरा सगळ्यात जास्त रन्स करणारा प्लेअर होता. तर गिब्सनं पण 371 रन्स मारले. IPLच्या याच सीझनमध्ये रोहित शर्मानं हॅट्रिक काढली, ती सुद्धा मुंबई इंडियन्स विरुद्ध. डेक्कन चार्जर्सच्या सीझनला चांगली सुरुवात झाली होती. टीमनं सुरुवातीला सलग मॅचेस जिंकल्या. तेव्हा बॅटिंगमध्ये गिलख्रिस्ट तर बॉलिंगमध्ये RP Singh खतरनाक परफॉर्मन्स देत होते. पण सुरुवातीच्या चांगल्या परफॉर्मन्सनंतर टीम थोडीशी गणली. 1-2 मॅचेसमध्ये त्यांचा अगदी थोडक्यात पराभव झाला. पण यानंतर अँड्रू सायमंड्स आणि रोहित शर्मा फॉर्ममध्ये आले. शिवाय त्यांना इतर टीम्सच्या पराभवाचाही फायदा झाला. लीग स्टेजच्या शेवटच्या काही मॅचेसमध्ये किंग्ज इलेव्हन पंजाब आणि राजस्थान रॉयल्सचा पराभव झाला. यामुळे डेक्कन चार्जर्सला प्लेऑफमध्ये जाण्याचा चान्स मिळाला. लीग स्टेजमध्ये डेक्कननं 14पैकी 7 मॅचेस जिंकल्या. टीम चौथ्या क्रमांकावर राहिली आणि प्लेऑफमध्ये गेली. त्यावेळी IPLमध्ये आजसारखा एलिमिनेटर आणि क्वालिफायर्स मॅचेसचा फॉर्मॅट नव्हता. पहिल्या 4 टीम्समध्ये 2 सेमीफायनल मॅचेस खेळल्या जायच्या. पहिल्या आणि चौथ्या क्रमांकाच्या टीम्समध्ये एक सेमीफायनल मॅच व्हायची, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरच्या टीममध्ये दुसरी सेमीफायनल व्हायची. अशा प्रकारे लीग स्टेजमध्ये चौथ्या क्रमांकावर राहिलेल्या डेक्कन चार्जर्स समोर सेमीफायनलमध्ये पहिल्या क्रमांकावरच्या दिल्ली डेअरडेव्हिल्सचं आव्हान होतं. दिल्लीची टीम त्या सीझनमध्ये खतरनाक फॉर्ममध्ये होती. त्यांनी 14पैकी 10 मॅचेस जिंकल्या होत्या. त्यामुळे या मॅचमध्ये फार कमी जणांनी डेक्कनच्या विजयाचं प्रेडिक्शन केलं होतं. पण सेमीफायनलमध्ये गिलख्रिस्ट नावाचं वादळ आलं. त्यानं फक्त 35 बॉलमध्ये 85 रन्स केले. दिल्लीनं दिलेलं 154 रन्सचं टार्गेट डेक्कननं 18व्या ओव्हरमध्ये चेस केलं, फक्त 4 विकेट्सच्या बदल्यात. अशा प्रकारे पहिल्या सीझनमध्ये शेवटच्या क्रमांकावर राहिलेली डेक्कनची टीम दुसऱ्या सीझनमध्ये फायनलला गेली. आता फायनलमध्ये त्यांच्यासमोर आव्हान होतं अनिल कुंबळेच्या रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचं. फायनल एकदम खतरनाक झाली. लो स्कोरिंग थ्रिलर. डेक्कनची पहिली बॅटिंग होती, पण सगळ्या टुर्नामेंटमध्ये जबरदस्त फॉर्ममध्ये असलेला गिलख्रिस्ट पहिल्याच ओव्हरमध्ये 0वर आउट झाला. यानंतर डेक्कनची बॅटिंग गणणार असं वाटत होतं, तेव्हा गिब्स आणि सायमंड्स धावून आले. फायनलमध्ये या दोघांच्या बॅटिंगच्या जोरावर डेक्कननं कमबॅक केलं. गिब्सनं not out 53 runs केले, तर सायमंड्सनं तुफानी 33 रन्स. अशा प्रकारे डेक्कननं 143 रन्सपर्यंत मजल मारली. यावेळी अनेकांना वाटलं की डेक्कननं 20 ते 30 रन्स कमी केलेत, पण टार्गेट डिफेंड करताना डेक्कनच्या बॉलर्सनं पहिल्या बॉलपासूनच आग ओकायला सुरुवात केली. 100 रन्सच्या आतच बँगलोरच्या 6 विकेट्स घेतल्या आणि फायनलमध्ये आपण बादशाह असल्याचं दाखवून दिलं. RCB 20 ओव्हर्समध्ये 137 रन्सच करू शकली आणि डेक्कननं मॅच 6 रन्सनं जिंकून ट्रॉफी आपल्या नावावर केली. पहिल्या सीझनला 8व्या नंबरला असलेल्या टीमनं दुसरा सीझन जिंकला, पण त्यानंतर बघायला मिळाला फ्लॉप शो. 2010मध्ये डेक्कन चार्जर्स प्लेऑफमध्ये गेली, पण टीमचा सेमीफायनलमध्ये आणि त्यानंतर तिसऱ्या क्रमांकासाठीच्या मॅचमध्ये पण पराभव झाला. प्रज्ञान ओझानं या सीझनमध्ये पर्पल कॅप जिंकली, हीच समाधानाची गोष्ट. 2011च्या सीझनमध्ये टीमचा परफॉर्मन्स खास राहिला नाही. या सीझनसाठी डेक्कननं आपल्या एकही प्लेअरला रिटेन केलं नाही. त्यांच्यावर बरीच टीकाही झाली. या गोष्टीचा परिणाम टुर्नामेंटमध्येही दिसला. डेक्कन चार्जर्स पॉईंट्स टेबलमध्ये 7व्या नंबरवर राहिली. 2012मध्ये टीमचा परफॉर्मन्स आणखी गणला. टीम स्नो यांचा नंबर 8वा. IPLमधला या टीमचा हा शेवटचा सीझन. 2013मध्ये एक नवी टीम IPLमध्ये आली, जिचं नाव होतं सनरायझर्स हैदराबाद. मग डेक्कन चार्जर्सच्या टीमचं काय झालं? झालं असं की BCCIनं 2012मध्ये डेक्कन क्रॉनिकल ग्रुपनं IPL contract मोडल्याचा दावा करत फ्रँचाईजवर बॅन लागण्याची शक्यता वर्तवली. कारण डेक्कन चार्जर्स फ्रँचाईजनं आपल्या प्लेयर्स आणि स्टाफ मेंबर्सचं पेमेंट पूर्ण केलं नव्हतं. त्यांची कंपनी बुडण्याची शक्यता निर्माण झालेली आणि या सगळ्यातून रिकवर होण्यासाठी त्यांना वेळ वाढवून हवा होता. BCCIनं तो वाढवून सुद्धा दिला, पण हा वेळ पूर्ण होण्याच्या आधीच त्यांनी टीमवर कारवाई केली. साहजिकच डेक्कन क्रॉनिकलच्या हातातून टीम निसटली. BCCIनं नव्यानं टीमच्या लिलावाची प्रक्रिया सुरू केली आणि त्यात बाजी मारली सन टीव्हीनं. मग डेक्कन क्रॉनिकलनं BCCI विरोधात केस ठोकली, ज्यात BCCIनं त्यांना नुकसान भरपाई म्हणून 4816 कोटी रुपये देण्यात यावे असा निकाल आला. BCCIनं यावर दाद मागितली आणि सरते शेवटी डेक्कन क्रॉनिकलला 35 कोटीच मिळाले. सन टीव्हीनं टीमचं नाव बदलून सनरायझर्स हैदराबाद ठेवलं आणि आपल्याला सन टीव्हीचे सर्वेसर्वा कलानिधी मारन यांची मुलगी काव्या मारन स्टेडियममध्ये दिसायला लागली. या सगळ्या राड्यात डेक्कन चार्जर्सची लय भारी जर्सी तेवढी हरवली. आता हैदराबादच्या टीममध्ये सगळं काही बदललंय. जर्सीचा रंग बदललाय, प्लेइंग स्टाईलही चेंज झाली. टीमची ओळख ट्रॅव्हिस हेड, अभिषेक शर्मा अशा बॅटर्समुळे आहे. टीम यावेळी क्वालिफाय झाली नाही, पण अजूनही हैदराबादची टीम म्हणलं की डेव्हिड वॉर्नर आठवत नाही. आठवतो निळ्या रंगाच्या जर्सीतला Adam Gilchrist, मिसरूड फुटलेला रोहित शर्मा आणि लांब केसांचा सायमंड्स, आणि सोबतच आठवण येते डेक्कन चार्जर्सच्या त्या लई भारी जर्सीची, आयपीएलचा दुसरा सीझन जिंकणाऱ्या ओजी टीमची. तुम्हाला डेक्कन चार्जर्सच्या टीमबद्दल काय आठवतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि आयपीएलबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.